आणि सागर लवटे साहेब, सागर एवढ्यावर थांबला नाही. आपण नवरदेवाला लग्नाचे कपडे दिले होते, त्याने हळदीचे कपडे त्याला दिले. धन्यवाद. यानंतर स्टार लायन्स क्लबच्या अध्यक्षांना मी विनंती करतो की दोन मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करावं. सचिन भाऊ जरा सचिन भाऊ जरा पुढे बसतात तर बरं वाटेल हो.
हे प्रदीप, हॉटस्पॉट चालू आहे का बघ. तर अ, मित्रांनो, आज अचानक अ, अ, एक अंध व्यक्ती मला रस्त्यावर काय भेटतात आणि त्यांच्यामुळं मी ह्या हॉलमध्ये काय येतो आणि इथे येऊन मी ह्या सगळ्या अ, जे कार्यक्रम आहे किंवा हा सगळा जो सोहळा आहे याचा भाग काय होतो आणि माझ्या सकट माझं अख्खं परिवार इथं काय येतं, जगबीर सिंग काय इथं येतात आणि अनेक ओळखी निघतात, अनेक नवीन ओळखी होतात. तर असा हा अतिशय भारी असा हा दिवस माझ्या आयुष्यात आला. खरं तर हे माझ्या आयुष्यातलं असं दुसरं लग्न आहे जे अंध जोडीचं आहे. पहिले भावे सरांबरोबर सामनगाव इथं आम्ही एका अंध दाम्पत्याचं लग्न लावून दिलं होतं आणि आज हे आज इथं हे दोन लग्न होणार आहेत. तर हे कोणतेही इतर नॉर्मल लग्नापेक्षा अजिबात कमी नाही. इथं खायला प्यायला आहे, सगळे मोठे लोक लोक आलेले इथं लग्नाला, गाड्या घोड्या आलेल्या आहेत, मजा मस्ती चालू आहे. तर अगदी सगळं नॉर्मल पद्धतीने चालू आहे. तर तुम्हाला पूर्ण लग्नाचा सोहळा होऊपर्यंत मी हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
आणि नेहमीप्रमाणेच
आमचा वायफायवाला जो आहे तो पुढे पुढे पळतोय.
फोन केला आणि काही अंशी आम्ही ते साहित्य उपलब्ध करून देऊ शकतो आणि काही जे आमच्या संपर्कातले आहेत मानवाधिकार संघटना, त्यांच्याकडनं आम्ही मदत घेतली आणि संयुक्त विद्यमानाने काम केलं.
तर नक्की बघा, नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या आजूबाजूला कोणी असेल तर त्यांना मदत करण्याचा नक्की प्रयत्न करा मित्रांनो.
मला नेहमीच म्हणजे असं एक हे वाटतं की ह्या ऑर्गनायझेशनला लीड जे करतात भारस्कर सर, ते अगदी कायम मनापासनं आणि ते इतकं त्यांचं हे त्यांच्याकडे बघून आपल्याला सुद्धा की ह्या सगळ्यांना मदत करावी किंवा मदत म्हणण्यापेक्षा मी नेहमीच सांगते की तो जो नवीन पिक्चर आलाय ना श्रीकांत, तो ब्लाइंड ह्याच्यावरच अवलंबून आहे आणि तो इतका सुंदर आहे.
इथं भरपूर असे अंध भाऊबंद आपले आलेले आहे जे त्यांच्या शैक्षणिक याच्यामध्ये त्यांना शिष्यवृत्ती आज मिळणार आहे. तसंच असे अंध माता पिता आहे ज्यांचे मुलं नॉर्मल आहेत. अरे याच्यावर वायफाय चालू आहे, माझ्यापेक्षा जास्त लांब जाऊ नको. तर त्या मुलांना
मला वाटतं तुम्ही तो एकदा बघावा आणि जर ते बघणं म्हणजे शक्य नसेल तर आम्ही ते ऑर्गनाईज करून देऊ आणि तो पिक्चर तुम्ही सगळ्यांनी ऐका, मला असं वाटतं.
मग मी कोणाला अटॅच आहे? अच्छा, माझ्या याला अटॅच, माझ्या याला माझ्या याला.
आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करू हवं. तर नवीन जे दाम्पत्य आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि पुढे होईल तेवढी मदत आम्ही करू.
इथं मराठा मुद्रा महा मराठा महिला मंडळ आहे, यांनी हे जे भांडे कुंडे ते सगळे ह्या मंडळींनी त्या नवर नव्या नवरदेव नवरीला दान
लायन्स परिवार करेल, फक्त स्टार नाही, लायन्स परिवार करेल. Thank you, thank you so much.
धन्यवाद. लायन्स परिवार कायम ब्लाइंड वेलफेअरच्या सोबत असतो, पाठीशी असतो
केलेले आहे. तिकडे Lions Club of Nashik Star आहे, त्यांनी देखील दुसऱ्या दाम्पत्याला सगळे जे भांडे कुंडे आहे, कपाट वगैरे सगळे ते दिलेले आहे.
आणि ॲक्टिव्ह आहेत.
आणि हे अरुण सर आहे जे हे करते धरताय या इव्हेंटचे.
आता नेक्स्ट अभिलाषा मॅडम दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करतील.
हा नाही नाही काय गरज. इथे एक काका आहे ज्यांच्याशी भरपूर गप्पा झाल्या आमचे, हे आपल्याला सांगतील नवरदेव नवरीबद्दल. हा हा काका, काय काय सांगाल? कोण तुम्ही, नवरदेवाकडनं नवरीकडनं?
नवरदेव, नवरदेव,
थोडं मोठ्याने बोला तर माईक चालू आहे ना.
नवरदेव.
अच्छा, का कशी ओळख आहे तुमची त्यांच्याशी?
आमची मिसेस आणि ते एक कंपनीमध्ये.
अच्छा, नवरदेव करता करता धरताय, काम करतो आणि नवरी पण एकाच कंपनीमध्ये कामाला आहे.
एका दोघंही एकाच कंपनीमध्ये.
अच्छा, मग
पण ज्यावेळेस ते मुलगी इकडे आली ना नाशिकमध्ये, त्यावेळेस त्या दोन तीन मुली होत्या.
हा
त्या तीन मुलीपैकी एकाचे लग्न झाले.
हा हा
आता हे दोन, दोन्ही नंबर दोन नंबर एक आहे. मुलगी मुलगी हुशार आहे.
अच्छा, त्या तिन्ही पण मुली अंध होत्या का?
हो, अंध.
हा
आणि तिन्ही मुली अंध.
हा
ते शिवाजीनगर त्यांनी एक खोलीत भाड्याने घेतले, तिकडे राहायचे ते.
हा
मग नंतर त्यांच्या बा बाळून देऊन त्यांची भेट पडली. मग त्यांच्यात मैत्रीचं रूपांतर झालं. पुढे त्यांचं काय
मग हे लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे?
लव्ह मॅरेज सारखं सारखं.
<laughs> तर मित्रांनो,
हां, म्हणजे म्हणजे आता मुलगी बी म्हणत की मला हाच नवरा करायची, तो बी म्हणत की मला हेच नवरी करायची, असं झालं त्यांचं.
धन्यवाद मॅडम, तुम्ही कार्य बघितलं,
तुमचं तुम्ही तुम्ही कोण आहे मुला मुलीचे?
आम्ही बघितली
आमचं पुस्तक घेऊन
कंपनीतच
कंपनीमध्ये होतो.
जा.
आहेत ना.
अच्छा, तुम्हाला काय अडचण नाही ना त्यांच्या प्रेमावर?
आज खरं म्हणजे आम्ही आमच्या संस्थेची माहिती
नाही नाही, काहीच नाही, काही
हा, शेवटी काय आहे, प्रेमाने आनंदाने माणसाने जगता आलं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
काढून दिलेली आहे तुम्हाला. यानंतर खास मुंबईहून लक्षा फाउंडेशनच्या आदरणीय ज्योत्स्नाताई आल्या आहेत, त्यांना मी
तो कोणाबरोबर जगतोय ते महत्वाचं नाही. तर
आणि एक एकच समाजचे दोन्ही मराठा.
कनोजा सरांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करायचं आहे.
ते जाऊ द्या, त्याला काही महत्व नाही, काही महत्व नाही त्या गोष्टीत.
नाही. एक थोडक्यात म्हणजे कसं आहे, तीन मुली अंध जरी असली तरी सर्व घरगुती सर्व प्रकारचा स्वयंपाक येतो
संस्थेचे संचालक कनोजा सर इथे आले आहेत. मी राजूभाईंना विनंती करतो
बर,
आणि अं, देवादिकांचं आणि अं, हे आणा
हे
मी
बिना असतात ते
भजन कीर्तन,
राजूभाईंना विनंती करतो की
सर्व येतं.
भजन कीर्तन हे ते सगळं.
डॉक्टर कनोजा सरांचं गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं.
म्हणजे मनमिळाऊ पण आहे आणि घरंदाज आहे,
हा, घर
आले ना?
म्हणजे घरच्या सगळ्यांचं ते करणार ती व्यवस्थित.
गृहस्थी गृहस्थी गृहस्थ
नाही ना?
हा, आणि मुलाबद्दल मुलाबद्दल
हो, चालेल. मी आदरणीय
नाही, मुल- मुलगा बी चांगला आहे, तिच्या मनमिळासारखा
घरी जाऊन शेती
त्याचा एखादा गुण सांगा ना मुलाचा.
ज्योत्स्ना मॅडमना विनंती करतो की आपण आमच्या अंध
मुलाचा गुण काही नाही, त्याला तो प्रामाणिक आहे.
अच्छा
शेती शेती आहे त्यांची घरची
बांधवांना शुभेच्छा द्या, पण
अच्छा,
शेती आहे.
एकच विनंती करतो मी,
तीन भाऊ आहेत ते असे.
बर.
कार्यक्रम संपल्याशिवाय जाऊ नका अशी मी तुम्हाला हात
ते तिघही अंध आहे का फक्त हा एकटा अंध आहे?
नाही, तीन भाऊ आहे.
जोडून विनंती करतो.
ते तिघही अंध आहे का फक्त हा अंध आहे?
नाही नाही नाही, एकच आहे.
एकटाच एकटाच
बर
दोन चांगले.
तुम्हाला स्वादिष्ट रुचकर जेवण पण ठेवलंय आणि अजून आमची संस्था तुम्ही बघितली नाही.
बर. तर मित्रांनो, थोडासा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम चालू आहे तिकडं, थोडा कदाचित अजून पंधरा वीस मिनिटं लागू शकता.
ज्योत्स्ना मॅडम कॅन्डी लावली का नाही? आदरणीय ज्योत्स्ना मॅडम,
पण आमचा एक जोडी तयार आहे, नवरदेव नवरी एक आमची एक जोडी तयार आहे, दुसरी जोडी दुसरी जोडी तयार नाही अजून.
ज्योत्स्नाताई आल्या का?
बस त्या जोडीसाठी आपण थांबलेलो आहोत.
ते देवाच्या पाया पाया पडायला गेले.
तुम्हाला बोलायला देतो पण जाणार नाही याची तुम्ही ग्वाही द्यायची. हा.
आपण अजून काही लोकांशी गप्पा मारायचा प्रयत्न करू.
नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर आणि माझ्या बंधू आणि भगिनी, अ, सर्वप्रथम मी बारसकर सरांचे खूप आभार मानेन की त्यांनी आम्हाला इथे येऊन या कार्यक्रमामध्ये सहभाग.
आपल्या बरोबर आहे आता सागर बोडके. आपण सागर बोडकेशी थोडे गप्पा मारायचा प्रयत्न करू.
आमचा परिचय मी एक थोडक्यातच देईन.
सागर, पीछे मुड, पीछे मुड.
लक्ष फाउंडेशनची संचालिका म्हणून अ, मी इथे आज उपस्थित आहे.
आमचं जे रक्षा फाउंडेशन आहे ते मुंबई आहे आणि तिथे आम्ही अंध बांधवांसाठी आणि आदिवासी पाड्यातील बाळांच्या विद्यार्थ्यांच्या विकासासाठी आणि त्यांना स्वयंरोजगार देण्याचं काम जास्तीत जास्त करत असतो.
अ, तर मित्रांनो, हा आहे सागर. अ, सागरची आणि माझी ओळख अ, सहा सात वर्षापासूनची आहे. सागरला ten ten to twenty percent vision आहे. अ, ते खऱ्या जगण्यामध्ये किती महत् इम्पॉर्टंट आहे ते मला नाही सांगता येणार, त्याचं सागरच चांगल्या प्रकारे सांगू शकतो.
जसं की ठाण्याजवळ वांगी म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये जवळजवळ तीनशे पन्नास अंध बांधवांची आणि तिथल्या जे अंधबांधव आहेत त्यांना शिक्षण, शैक्षणिक, त्यांच्या मुलांना शैक्षणिक विकासासाठी आणि त्यांचा स्वयंरोजगार मिळवून देण्यासाठी, जसं की ट्रेनमध्ये किंवा बरेचसे आपल्याला तर त्यांना स्वयंरोजगार भागवण्यासाठी आणि त्यासाठी आम्ही सतत
पण सागरची सगळ्यात मोठी खासियत आहे, हा वेल लिटरेट, सुशिक्षित आणि वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर सागर आहे. आणि अ, हा काय नाही करत हे विचारा. तर सागर, थोडंसं मला तुझ्याबद्दल सांग आणि आजच्या विवाह सोहळ्याबद्दल सांग.
नमस्कार, अ, मी सागर बोडके.
प्रयत्नशील असतो.
मी साय सायकलिंग करतो, माउंटेनिंग करतो, अ, नंतर रनिंग करतो, स्विमिंग करतो आणि आज अ, मी वेल सेटल आहे.
आताच आमचा एक कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमाची माहिती मी बारसकर सरांना दिली होती. तो असा म्हणजे आम्ही आदिवासी पाड्यावर जाऊन शैक्षणिक साहित्याचं वाटप आणि वृक्षारोपण आणि वृक्ष रोपण असं दोन कार्यक्रम केले होते.
बँक ऑफ इंडियामध्ये सर्व्हिस करतो. मला माझं कुटुंब, समाज आणि माझे इन्स्टिट्यूट मला खूप सारा सपोर्ट करते.
तुमच्याच नाशिकच्या तेजस्विनी लोणारे मॅडम, त्या सिने अभिनेत्री आहेत, त्या सुद्धा आमच्या रक्षा फाउंडेशनचा एक भाग आहेत आणि ते एल एच आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल.
त्यामुळे मी आज इथपर्यंत आलो आहे. आणि आज जो बारसकर सरांची जे संस्था आहे ब्लाइंड वेलफेअर फाउंडेशन, त्यांच्या वतीने ब्लाइंड लोकांना शिष्यवृत्ती वाटप आणि दोन विवाहाचं आयोजन केलेलं आहे.
तर त्या सुद्धा या उपक्रमामध्ये सहभागी होत्या. बारसकर सरांबद्दल मी खूप वर्षापासून ऐकत आले, पण त्यांना भेटण्याची संधी मला कधी मिळाली नाही आणि त्यांचं जितकं मी काम ऐकले त्यांच्याकडून, तर त्या कामात ऐकूनच मला इथपर्यंत यावंसं वाटलं आणि त्यांनी मला ती संधी प्राप्त करून दिली, म्हणून मी त्यांचे खूप आभार मानते.
त्यातला एक विवाह मुंबईचे जे मुद्रा फाउंडेशन जे आहे, मराठा महिला मंडळ, त्यांनी एक केलं आणि एक लायन्स क्लबवाल्यांनी केलेला आहे. तर खूप छान नियोजन आहे, मला छान वाटलं.
आणि तुम्ही आता मी बऱ्याच फाउंडेशनची नावं बघितले, जसं की इंटरनॅशनल ह्युमन राईट्स आहे, लायन्स क्लब आहे.
आणि कुऱ्हाडे सरांचे पण मी खूप आभार मानतो की ते कायम आमच्यासोबत असतात, आम्हाला भेटतात. धन्यवाद.
तुम्ही जो काय ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाचं आपण
नाही नाही नाही, धन्यवाद नाही. अ, एक तर तुझ्या वर्ल्ड रेकॉर्ड बद्दल सांग आणि दुसरं अ, तुझा जो नवीन प्रोजेक्ट आहे किंवा नवीन संकल्पना आहे तुझी काश्मीरची,
आणि या सामाजिक बांधिलकीमधूनच आपण हे जे काय असतो ते कार्य करत असतो समाजकार्य. त्यामुळे सगळ्या तुम्हा तुम्हा सगळ्यांना माझा सलाम.
हो, ओके
त्याच्याबद्दल मला सांग. थोडं लाऊड हो, थोडं तो मागून बॅकग्राऊंडला चाललाय ना आवाज, तर थोडं मोठ्याने बोल.
आणि रक्षा फाउंडेशनचे आमचे सहकारी इंगळे सुद्धा इथे आहेत, त्यांचा सुद्धा मी आभार मानते.
ओके.
ते आनंद माझ्यासोबत आहेत आणि दोन शब्द सांगवते.
मी आता माझा नेक्स्ट प्लॅन आहे Kashmir to Kanyakumari race across India नावाची जी इंडियातली सर्वात टफेस्ट रेस आहे, त्या रेसमध्ये मी आणि माझा मित्र अजय लालवानी, मी पंच्याहत्तर टक्के ते ऐंशी टक्के ब्लाइंड आहे, तो शंभर टक्के ब्लाइंड आहे.
आणि हा जो लग्न सोहळा आहे ही खरंच खूप उत्तम अशी ॲक्टिव्हिटी आहे. आम्हाला सुद्धा अशी ॲक्टिव्हिटी करायची संधी प्राप्त करून दिली तर आम्ही नक्कीच तिथपर्यंत येऊ. मी बारसकर सरांना मागेच बोलले होते की बारसकर सर ठाण्यामध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये आता अंधबांधवांसाठी आपल्याला कुठलाही उपक्रम राबवायचा असेल तर रक्षा फाउंडेशन सदैव तुमच्यासोबत असेल.
आम्ही रिले फॉर्मॅटमध्ये दहा दिवसात करणार आहे. एक ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर या कालावधीमध्ये हा इव्हेंट आम्ही करणार आहोत.
तुम्ही काहीही कोणतीही मदत आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासमोर तुमच्यासोबत आहोत आणि आम्ही तुम आम्हाला तुम्ही तिथे समाजकार्य करण्याची संधी उपलब्ध करून दिली.
आणि आम्हाला ते त्यांनी नॉर्मल लोकांबरोबरीने संधी दिली आहे, आम्ही त्या संधीचं सोनं करू. यासाठी आम्हाला हेल्प लागणार आहे समाजाची.
त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते, मान्यवरांचे आभार मानते आणि दोन शब्द इथेच थांबवते.
समाजातून खूप सारी मदत देखील होती आहे.
धन्यवाद.
यापुढे देखील आमच्यावर आम्हाला असा सपोर्ट करावा. धन्यवाद.
अ, मित्रांनो, मी सागरचं डिस्क्रिप्शनमध्ये नंबर टाकेल, ज्याला सागरला आर्थिक सहाय्य करायचं असेल त्यांनी नक्की करा. पण सागरनी अ- अजूनही हे सांगितलं नाही आहे की त्यांनी कोणता वर्ल्ड रेकॉर्ड सेट केलेला आहे, ऑलरेडी सेट केलेला आहे. सागर, त्याच्याबद्दल सांग.
हां, आतापर्यंत मी माझे पा पाच वर्ल्ड रेकॉर्ड सेट सेट झाले. दोन हजार एकोणीसमध्ये अ, कळसुबाई एकवीस वेळा क्लाइंब केलं होतं.
मुंबईला आपल्या संस्थेचं सेवा सेंटर चालू करायचा
एकवीस वेळा.
हो, एकवीस वेळा एकशे अठ्ठावीस दिवसात.
आमचा मानस आहे पुढच्या दोन महिन्यात.
दोन हजार वीसमध्ये मी वजे वजीर पिनॅकल क्लाइंब केला होता.
म्हणजे तिथल्याच लोकांना तिथेच आम्हाला मदत करता येईल आणि संस्थेच्या कार्याची व्याप्ती वाढेल.
दोन हजार एकवीसमध्ये लिंगाणा केला होता.
अरे बापरे.
दोन हजार बावीसमध्ये डांग्या सुळका केला होता आणि दोन हजार तेवीसमध्ये अलंग, मलंग आणि कुलंग ते जे आहेत
धन्यवाद. यानंतर मी आदरणीय सानप साहेबांना
हो.
ते मी तेरा तास तेवीस मिनिटामध्ये क्लाइंब केले होते, जे लोकांना दोन दोन दिवस लागतात.
आपलं मनोगत व्यक्त करायला सांगतो, विनंती करतो. आणि सानप साहेब,
अरे बापरे.
असे पाच रेकॉर्ड आहेत.
एकच तुम्हाला छोटीशी विनंती आहे का राजूभाई मेरे मेराली साहेबांच्या माध्यमातून जी आपल्या आचाराची परंपरा आहे ती खंडित करू नका आणि आम्हाला फक्त हॉल आणि पिकअप साठी आम्ही तुमच्याकडनं पैसे दरवर्षी घेत असतो.
तर मित्रांनो, सागरचा तो कळसुबाईचा रेकॉर्ड याच्यासाठी आहे की त्यांनी कंटिन्युअस प्रत्येक रविवारी जाऊन आज छत्तीस रविवार तो कळसुबाई चढलेला आहे. आ, त्याच्यासाठी सागरचं खूप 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 खूप. आणि आज आज सागरने ह्या नवीन दाम दाम्पत्यासाठी पण काहीतरी सहभाग दिलेला आहे.
ऍक्टिव्हिटी लाहोटी साहेबांनी आपल्याला बोनस दिली आहे, तिचं तर
काय सागर?
हो, ते मदत करत असतो, या गोष्टी सांगायच्या नसतात.
स्वागत आहे, तर ही ऍक्टिव्हिटी नक्कीच खंडित करू नका अशी मी तुम्हाला विनंती करतो.
आप आपल्याला पण समाजातून मदत येत होते म्हणून आज इथपर्यंत आपण पोहोचलो.
आणि पांडुरंग तुम्हाला निश्चित ते करून घेईल, कारण विनय भाऊ सारखा मनुष्य असेल तर काही अवघड नाहीये.
तर आपण आता दे घेणारे नाही राहिलो तर देणारे झालो आहोत. छोटीशी गव्हर्नमेंट नोकरी मिळाल्यामुळे तर आपण पण लोकांना हेल्प केली पाहिजे.
असे
आपण जेव्हा लोकांकडून अपेक्षा ठेवतो मला कोणीतरी मदत करावी, तर आपल्याकडून पण कोणाच्या काहीतरी अपेक्षा असतात. त्या हिशोबाने छोटी मोठी मदत मी करत असतो, माझ्या शक्य आहे तेवढे.
अभिमान आहे मला सागरचा, जबरदस्त मुलगा आहे हा. तर असे हे आपले बांधव, आ- सागर स्वतः एटी पर्सेंट ब्लाइंड आहे मित्रांनो, तरी तो समाजासाठी एवढं करतो आणि स्वतः त्यांनी इतके वर्ल्ड रेकॉर्ड सेट केलेले आहे. अं, आता आपले दोन्ही न एक नवरी ताई इथं तयार आहे आणि दोन्ही नवरदेव आमचे तयार आहे. तर इथं आपण बघू शकतो, इथं आपले दोघे नवरदेव तयार आहे. भाऊ, काय नाव तुझं? मी व्हिडिओ करतोय तुझा. काय नाव तुझं?
तुळशीदास राठोड.
तुळशीदास. थोडस मोठ्याने बोलशील.
तुळशीदास राठोड.
हा, कुठला आहे तू?
मी चाळीसगाव.
शॉर्ट बट याला म्हणतात सानप
बर, आणि काय काम करतो?
मी प्रायव्हेट कंपनी फर्मनिश म्हणून तिथे जॉब करतो.
साहेब, जे लोक ज्या अधिक काम करतात
अच्छा, काय शिक्षण झालेलं आहे तुझं?
माझं सध्या एस वाय आहे, एस वायमध्ये रनिंग.
अधिक काम करतात. यानंतर
आणि आज तुला आजच्या दिवसाबद्दल काय वाटतंय?
आजच्या दिवसाबद्दल छान वाटतंय, मस्त आहे.
किती एक्साइटेड आहे तू आज? तुझं लग्न आहे.
एक्सायटेड आहे भरपूर पण.
जबाबदारी पण येणार आहे तुझ्यावर. ती जबाबदारी तू व्यवस्थित पार पाडशील हे आम्हाला सगळ्यांना गॅरंटी आहे.
Thank you.
And all the best.
Thank you.
भाऊ, काय नाव तुझं?
बाळू कं बाळू पोरजे.
बाळू, काय करतो तू?
मी कंपनीत म्हणजे एक प्रायव्हेट कंपनीत जॉब करतो.
काय पण काय तुझं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं शिक्षण कमी आहे.
कमी असू दे ना, किती ते सांग.
सातवी सातवी पास.
सातवे. हा, पण तू कंपनीमध्ये काय काम करतो?
पॅकिंग डिपार्टमेंटमध्ये.
आणि तुझी बायको को- त्याच कंपनीत आहे?
हो.
आम्हाला असं ऐकण्यात आलंय की हे लव्ह मॅरेज आहे.
हो.
तर हा दोघांचं लव्ह मॅरेज.
दोघांचे तेच आहे.
अच्छा, तुझी बायको पण तुझ्याच कंपनीच्या कामाला?
नाही, कंपनीत कामाला नाही.
मग तुला कुठं सापडली होती?
सांग सांग.
क्लासमध्ये.
क- कोणता क्लास?
क्लासमध्ये.
मॅथमॅटिक्स.
अच्छा, ग्रेट ग्रेट. तर अं, माझं नाव Soma Kurhade मॅडम. अं, माझं एक चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, जो सोशल इश्यूजवर आणि सोशल क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचं काम पुढे दाखवतं. प्लस मानव उत्थान मंचमध्ये मी हो देतो ना, देतो.
तुमचा नंबर द्या ना. ए, तुझे बूट चोरायचे होते, तू बूटच काढत नाही.
तर
अहो मॅडम, नंतर ना हो.
काय करायचं होतं मॅडम?
बूट चोरायचे होते त्याचे.
अरे पण ते पूजेच्या वेळेस चोरता, आता थोडी ना, आता त्याला तिथपर्यंत जाऊ द्या.
म्हणजे तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे?
ए पण बुट चोरू दे रे.
हो मॅडम, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे वसूल करायचे का लगेच?
नाही ना, करावंच लागतील ना, असं ते प्रथा, ज्या प्रथा आहे त्या पूर्ण करावंच लागतील.
पण मी याचे बुट मी धरून ठेवणार बाबा.
मग आम्ही मग आम्ही तुमचे बुट चोरू, तुमचे जीन्स बीन्स चोरू.
चप्पल आहे काय नाही, तीनशे रुपयाची.
लय नाजूक परिस्थितीत त्यांनी मार्गाला लावले सगळं.
हा
हो, बाळून तुमचा लहान भाऊ आहे.
भाऊ आहे
हो, बाळूचा सगळा संसार मी आवडी आवडीने करून दिलेला आहे.
हो.
हे सगळं मी करून दिलं.
तुम्ही कोण आहे यांच्या?
या मॅडम,
मी खजिनदार आहे ब्लाइंड वेलफेअर.
हा तुम्ही, अच्छा, नाही मला वाटलं यांचे नातेवाईक पण आहे.
या
अच्छा अच्छा,
लहान बंधू आहे.
आमचा बाळू खूप लाडका आहे.
हा तुम्ही काय अं, म्हणजे बाळूबद्दल सांगा ना मला थोडस.
बाळूचं काम म्हणजे पहिले काही नस त्यांनी त्याच्या पद्धतीने त्याच्या पायावर उभं राहून घरकुल मंजूर करून आणले, दोन गुंठे क्षेत्र नावा करून घरकुल बांधले. म्हणजे लई वाईट परिस्थिती असताना त्यांनी दिवस
तुम्ही कोणत्या गावचे?
नाही ना, नवरी ते उद्या. हो मॅडम, नवरी उद्या इथून नेणार ना दोघांना पण सोबत.
दुगाव.
तर हे बाळूचे मोठे बंधू आहे आणि अं, कुठेतरी मला असं दिसलं की त्यांचे डोळे पण भरून आले की आज त्यांचा हा लहान भाऊ किंवा त्यांच्या मुलासारखाच आहे तो, आज तो त्याच्या संसाराच्या प्रवासाला लागणार आहे आणि त्याला तीच नवरी मिळाली ज्याच्यावर त्यांनी जीवापासून प्रेम केलं, या त्याला पण आणि याला पण.
हे का
हे दोघंच हम्म, याला मला सक्सेस नाही झाला भेटला कधी प्रेमात, तुम्हाला बरं भेटलं मस्त एकदम.
नाही हो सर.
ब्लाइंड लोकांना लवकर मिळतो प्रेमात सक्सेस.
खूप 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 स्ट्रगल करावं लागलंय का त्याच्यासाठी पण?
हो, खूप खूप
स्ट्रगल तर करावं लागतो सर.
चला सही आहे.
संघर्ष खूप असतो.
हो हो, तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा आहे माझ्या.
हो, ती खूप छान पुरणपोळी बनवते मॅडम. तुम्हाला पुरणपोळी खायला.
आता त्यांनी खायला बोलवल्यावर कळेल. असं असं सांगीव माहितीवर आम्ही विश्वास
हा हा
पुरणपोळी पण ऐका ना सर, पुरणपोळी तर बनवतेच बनवते, परंतु ते आळूच्या वड्या पण अं, खूप.
ठेवणार नाही. हा, हे बघ बाळू, तू तुझ्या बायकोचं कौतुक करणारच, तू तुझ्या बा- तू तुझ्या बायकोचं कौतुक करणारच आहे, पण आम्हाला जेव्हा ते खायला भेटेल तेव्हाच
म्हणजे नाही नाही सर,
हो, चालेल चालेल, या तुम्ही
आम्ही ते मान्य करू ना.
अहो सर तसं नाही, माझा असा मुद्दा आहे ह्याच्यात
तुम्ही या.
हा.
एम I D C ला म्हणजे दोघे एकत्र कामाला आहेत ना, रोज याला डबा तिथून येत असेल,
आ, जो आपल्याला अजून भेटलेला नाही, अ, त्यामुळे आपण काही शाश्वती देऊ शकत नाही.
भेटलेला नाहीये, बोलू शकत नाही.
<laughs> कधी बोलत आहे जेवायला?
म्हणजे बोल, कधी बोलवतोय? आता शिर्डीच्या पायवारीला मी येतो तेव्हा येतो बस.
हा, कधी पण या. हो, चालेल चालेल. कधी.
तर अ, ह्या मॅडम आहेत ज्या अ,
का आपण ग्रामीण भागातून आलो, आपण शिकलेले आलो, काय अधिकारी पदाधिकारी, पण मला एकच सांगायचं ताईंनो, माझ्या बहिणींनो, का जीवनामध्ये सामाजिक काम करा, चांगलं बोला, गोड बोला, भाषा रसाळ वापरा,
हे जे संस्था आहे वर्ल्ड ब्लाइंडनेस नाही काय संस्थेचं नाव काय? हो, त्याच्या खरेदी खजिनदार आहे. हे एक आमची नवरी ताई आहे. ताई, काय नाव तुझं?
ठेवा. अहो अंध आपण डोळस असताना, हात असताना आपल्याला काम मिळत नाही आणि अंध असताना ते काय करतील याची आपल्याला सर्व डोळस लोकांना जाणीव
सोनी. आणि बाळूची आणि तुझी ओळख कधी झाली? मुंबईला. तुम्ही आज एकाच कंपनीमध्ये कामाला आहे ना?
जेव्हा काम करताना ताईंनो,
आणि तू काय, तुझं शिक्षण काय झालेलं आहे?
माणूस मी पहिली पण शिकलेलो नाही, पण गेला
दहावी झालेलं आहे. आजचा हा तुझ्यासाठी खूप मोठा दिवस आहे. काय वाटतं तुला, काय बोलायचं आहे या दिवसाबद्दल? थोडं मोठ्याने बोल.
सांगायचा एकच मुद्दा आहे का खूप काही मोठे आहे आपण, पण तुम्ही आनंदाने आपले अंधांचे, अपंगांचे जाणीव ठेवा.
का बरं लाजते तू? तर ही सोनी आहे मित्रांनो, ही बाळूची होणारी बायको आहे आणि नवीन आयुष्य सुरू करते.
कुणाला रस्ता क्रॉस करता येत नसेल तर आपण त्याला मदत करा. मुलगी असो, मुलगा असो, आपल्या भावाप्रमाणे त्यांच्याकडे बघा.
आणि दुसरी जी नवरी आहे आपली, ती अजून तिचं मेकअप वगैरे झालेलं नाही आहे.
गेल्या मी पंचवीस अरुण दादांना एक विनंती करेल का अरुण दादा, आणि तुमची संघटना संस्था जे गोरगरीबसाठी, अनाथ मुलांसाठी, अपंगांसाठी
वंदे मातरम सर.
वंदे मातरम.
याच्या पुढे कुठलं
सर, तुम्ही I B N Lokmat निमित्ताने खूप इव्हेंट्स, खूप गोष्टी कव्हर केल्या असतील. या इव्हेंट बद्दल काय सांगाल?
आणि भगिनी एक विनंती करतो,
हा युनिक कार्यक्रम आहे. म्हणजे आपण बघितलं की अंधांच्या ज्या आहेत त्या बऱ्याच सोसायटीज आहेत आणि त्यांच्या माध्यमातून देखील अंधांच्या पुनरुत्थानासाठी जे आहे ते विविध पद्धतीचं कार्य होत असतं.
जे तुम्ही
पण अंधांना त्यांचं स्वतःचं जे आहे ते आयुष्य जगण्यासाठी त्यांचा एक जोडीदार, साथीदार की जेणेकरून ते स्वतः जे आहे ते सेल्फ सफिशियंट होऊ शकतात आणि त्यांना देखील कौटुंबिक जीवनाची स्वप्न घेण्याची जी स्वप्न आहेत ह्या संस्थेच्या माध्यमातून जे आहे ते आपण बघतोय की इथे ते उपलब्ध करून देतं.
बंधू आणि बहीण आई म्हणूनच मानतो, सर्व त्यांनी मदत केली असेल या कार्यामध्ये. बघा आपण दोन दोन लाख रुपये खर्च करतो लग्नामध्ये आणि इथं आपण अंध अपंग मुलांच्या लग्नाला तो आपला मुलगा, बहीण, बघितलं पाहिजे. आणि अंधासारखा आहे तुझा शब्द आहे. अरुण भाऊ, तुम्हाला मी विनंती करतो का तुम्ही जे
हा जगदार ही हे अचिव्हमेंट आहे त्यांच्यासाठी आणि त्यांना देखील त्या सुखमय आयुष्याची जी आहे ती स्वप्न बघण्याचा अधिकार त्या संस्थेच्या माध्यमातून मिळतोय.
हे काम करताय, इथून पुढे ग्रामीण भागातलं तुम्ही लाख दोन लाखापर्यंत आमच्याकडे मदत मागा. आणि मदत करू, एक शर्त आहे, माझ्याकडे कुठला सोर्स नाही, पण मी माझ्या कष्टातून तुम्ही जे मागणी करा ती कधी मागा, मी दोन लाखापर्यंत एक लाखापर्यंत पन्नास हजारापर्यंत मदत करीन, पण तुमचा कुठलाही कार्यक्रम असो, मला तुम्ही सांगितलं, आता तुम्ही मला फोनवरच सांगितलं,
त्याच्यामुळे देखील आम्हाला म्हणजे बाकीचे इव्हेंट शूट करताना किंवा कार्यक्रम कव्हर करताना, सभा संमेलनं, व्हॉटएव्हर काय जे असतात राजकीय, शैक्षणिक, पण हा इव्हेंट कव्हर करताना खरंच म्हणजे अंगावर शहारे येतोय की आपण अशा देखील अ, ब- एका इव्हेंटचे जे आहे ते साक्षीदार आहे होतोय याचा आनंद आहे.
जबाबदारी म्हणून वजन काम होतं. मी त्याच्यासाठी आपला आणि तुमच्यापर्यंत आलो, पण
तुम्हाला माहिती आहे का सर, दोन्ही पण लव्ह मॅरेज आहे.
क्या बात आहे, व्हेरी फॅन्टॅस्टिक.
दोघां दोन्ही जोड्यांचं एकमेकांवर प्रेम आहे आणि ते आज विवाह,
वा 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 वा. म्हणजे त्या- त्यांनी त्यांचा स्वतःचा जो आहे तो ब- जो सोबती आहे आयुष्याचा तो त्यांनी चूज केला. म्हणजे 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 ज्यांना दृष्टी नाही पण त्यांना त्या भविष्याची दृष्टी आहे.
त्यांना दृष्टीने पण त्यांना ते काय म्हणतात फ्युचर.
तर भविष्याची दृष्टी आहे म्हणून मी म्हटलं ना की त्यांना दृष्टी जरी नाही असं आपल्याला वाटतं पण त्यांना भविष्याचे वेध आहेत आणि तीच लोक जे आहेत ते भविष्याच्या संकल्पना आणि भविष्य घडवू शकतात.
तर मित्रांनो, ते जरी अंध असले तर तरी त्यांना सगळ्या मानवी भावना आहेत, त्यांना त्यांच्यामध्ये करुणा आहे, त्यांच्यामध्ये प्रेम आहे, सगळं आहे.
ठीक आहे, तुम्ही या खुर्चीवर बसायचं आहे.
सर सर सर, काय सांगाल या आगळ्या आगळ्या वेगळ्या लग्नाबद्दल काय सांगाल?
कनोरिया सरांना विनंती आहे, डॉक्टर कनोरिया सर हे नुसतं बोलत नाही, तर मी सर्व मान्यवरांना सांगतो, सचिन भाऊ,
एक काम करा ना, हा कार्यक्रम झाल्यावर आपण बोलू ना. ऑडिओ व्यवस्थित नाही येणार, मी तुम्हाला माईक लावून व्यवस्थित रेकॉर्ड करून देतो. आहे मी इथं.
माईक आहे माझ्याकडं, पण मी तो विसरलो टाकायला.
पदाधिकारी आहेत
हा, मी देतो ना, बॅग
<laughs>
जागा घेतली
मध्ये आहे, झाल्यावर टाकू आपण.
हो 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 no no issue, no issue, no issue.
Trimbak रोडला जी जागा घेतली, समाजाचा जर पैसा दिला तर काही लोकांनी सहा अंकात मदत केली. राजूभाई सांगा थोडक्यात.
तर इथं हे आमचे सगळे पत्रकार मित्र आमचे. अरे मी माझ्या माझ्या चॅनलचं करतोय. तू तुमचे मोठे मोठे सगळे कार्यक्रम आहे, आमचे किरकोळ कार्यक्रम आहे. सर, काय सांगाल आजच्या आगळ्या वेगळ्या ह्या लग्नाबद्दल काय सांगाल?
याकरिता
अ, अप्रतिम झाले, लग्न छान झाले, तयारी छान आहे, जेवणाचा आस्वादही लोक घेतील. पण हे अ, इतर राज्यापेक्षा आज जे अंध लोकांचं जे अ, विवाह सोहळा होत आहे, अप्रतिम अ, संकल्पना आहे.
सर्व आपल्या संस्थेचे जे विश्वस्त आहेत यांनी स्वतःच्या खिशातून आहे वृत्तवर्गणी मिळून दिली दिली डोनेशन, परंतु
असे वारंवार झाले पाहिजे आणि समाजात एक वेगळ्या
खिशातून मोठी रक्कम देणगी स्वरूपामध्ये दिलेली आहे.
अ, संदेश देऊन लोकांनी त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे.
कोणी दोन लाख, कोणी पाच लाख,
हो, संदेश हाच आहे थोडक्यात की जरी ते अंध असले, अपंग असले, तरी त्यांना पण करुणा आहे, त्यांना पण भावना आहे, त्यांच्या मनामध्ये पण प्रेम आहे, जे आपण त्या दृष्टीने त्यांच्याकडे बघत नाही कधी. म्हणजे नॉर्मल आपण जे स्वतःला नॉर्मल समजतो.
त्यांच्या पाठीशी आपण उभं राहायला पाहिजे बुवा.
यापुढे आपल्या संस्थेच्या या वास्तूला मोठं भव्य स्वरूप द्यायचं आहे, त्याकरिता आपण सगळ्यांनी भरीव सहकार्य करायचं.
येस येस भाई, बोला लग्नाबद्दल पण.
नाही, असं असं सोहळा समाजात मध्ये व्हायला पाहिजे, जेणेकरून इतर व्यक्तींनाही असं साम सामाजिक संदेश जायला पाहिजे.
मित्रांनो, हो, शिष्यवृत्तीचे धनादेश द्यायचे आहे, परंतु मी
भाई, मला आता आठवत नाहीये, पण कोणत्या इव्हेंट मध्ये तुम्ही पडले होते टेबलवरून?
कनोरिया सर आले का स्टेजवर?
हा, ते कोण कोणती होती ती
तुमचा सत्कार
काय होतं?
डान्स ती?
लायन्स आरसी राजूभाई व्यास करतील, कारण तुम्ही पण
ती बाई, ती, हा ती बाई, हा.
गौतमी गौतमी त्याच्यामध्ये.
देवळाली लायन्स मध्ये आहात. केवल लोगों के पास वो पैसा नहीं मांगते, तो खुद जेब से देते हैं.
तर मित्रांनो,
पहले बाद में लोगों को बोलते हैं कि आप पैसा दे दो.
आता हे भरपूर सत्कार समारंभ चालू आहे. मला वाटतं आता मी हा व्हिडिओ कट करावा आणि मग विवाह सोहळा जो आहे प्रत्यक्षात त्याचा नंतर सेकंड पार्टमध्ये करावा असं मला वाटतं.
आता आपण आदरणीय कनोरिया सरांना विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटं आमच्या अंध बांधवांना शुभेच्छा द्याव्यात या उपक्रमाबद्दल.
तर तुम्ही ट्यूनअप करा मित्रांनो सेकंड पार्टसाठी. आता मी हा पार्ट कट करतोय कारण हे खूप लेंथी होतंय, लांब लचक होतंय.
खरंच चांदे साहेब पण येणार होते, काही तांत्रिक अडचण आली असेल.
वंदे मातरम.